नमस्कार. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक पूर्ण ताकदीने लढणार, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची सोलापूर जिल्हा परिषद आवारात माध्यमांशी संवाद. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे महत्त्वपूर्ण विधान. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या स्वतंत्र व पूर्ण ताकदीने लढणार असल्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी स्पष्ट केलं आहे. जिल्ह्यामध्ये काही झाले तरी अक्कलकोटमध्ये मात्र मित्रपक्षाशी युती करणार नसल्याचे संकेत आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिले आहेत. आमदार कल्याणशेट्टी हे जिल्हा परिषदमध्ये आले असता त्यांनी माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तरे दिली. या संदर्भात बोलताना आमदार कल्याणशेट्टी म्हणाले, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये काय होईल हे सांगणे कठीण आहे, परंतु akkalkot तालुक्यात तरी भाजप स्वतंत्र लढणार असून पूर्ण ताकदीने या निवडणुकीत उतरणार असल्याचे आमदार कल्याणशेट्टी यांनी म्हटलं आहे. तसेच पुढे बोलताना म्हणाले, महापालिका निवडणुकीची जबाबदारी माझ्याकडे पक्षाने दिली होती, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागतील त्या अनुषंगाने दोन्ही मला कव्हर करणे अडचणीचे येईल म्हणून मी स्वतःहून महापालिका निवडणुकीची जबाबदारी नको म्हणून पक्षाला कळवले आहे. पक्षाने मला काढले हे समजण्या अगोदरच मी स्वतःहून ते पत्र व्हायरल केले असल्याचेही त्यांनी या प्रसंगी आवर्जून सांगितलं आहे. यासोबतच अक्कलकोटचा तीर्थक्षेत्र आराखडा तयार करणार असून त्यासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात येणार असल्याचेही आमदार कल्याणशेट्टी यांनी म्हटलं आहे. एकंदरीत याप्रसंगी बोलताना आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत akkalkot तालुक्यात मित्र पक्षाशी युती करणार नसल्याचे सांगत या ठिकाणी भाजप स्वबळावर व पूर्ण ताकदीने लढणार असल्याचे याप्रसंगी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी स्पष्ट केलं आहे. नुकताच झालेल्या नगर परिषद निवडणुकीप्रमाणे आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत देखील संपूर्ण राज्याचे लक्ष akkalkot तालुक्यावर राहणार हे मात्र नक्की. akkalkot तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.